नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओला सुरुवात लवकर झालीत. आता दहा वाजलेत. लवकर म्हणजे तरी बरेच उशिरा केली. दहा वाजले. पूजापाठ वगैरे सगळं खूप लवकर झाले आज. आज मला वाटतं आठ वाजेपर्यंत पूजा झाली होती माझी, लवकर उठलेली. आता बघा, स्वामींना अभिषेक वगैरे करून सगळी पूजापाठ सगळं काही व्यवस्थित झालं आहे. अशी पूजा झाली ना, अगदी सगळे फुलं बिलं असले तर बरं वाटतं. उंबऱ्याचं लेपन वगैरे पण झालं, सगळं करून घेतलं. कपड्याच्या घड्या ह्या दिदीला मारायला सांगणार आहे, कारण मला पीठ चाळायचं आहे. तर चला आता किचनमध्ये अर्धी तयारी करून घेतली आणि मग म्हटले आता तुम्हाला दाखवा. आता कारण पीठ बीठ भिजवून हे काय ते सारखं दाखवत नाही, कारण ते आपलं सगळ्यांचंच रोजचं काम आहे आणि सगळ्यांनाच येतं ते, ते असं नाही की मीच करते. तर भाजी वगैरे बनवायची तर म्हटले आता तिथून सुरुवात करावी. ठेवलीच फक्त अजून काय हे बघा, हिरवा वाटाणा आपला सोलून ठेवलेला परवा मी, तो धुवून ठेवलाय. मसाल्याचा डबा घासलेला तर आज तो भरलाय. मोहरी आहे थोडीशी, ती नाही काढली, बाकीचं सगळं भरलंय. किटली रात्री घासून ठेवली, तेल काढायचं आहे अजून, आणि जे जे लागतंय ते सगळं इथे काढून ठेवलंय. पीठ भिजून ठेवलं, जे पाहिजे ते काढलंय आता. आणि आता तुम्हाला दाखवते आज वाटाण्याची भाजी बनवायची. हिरवा वाटाणा जो आपल्या शेंगाचा असतो तो. मी कडधान्यामध्ये फक्त आहे ना वाटाणा कधी आणत नाही. जो हिरवा वाटाणा असतो ना सुका, तो आणत नाही मी कधी, कारण त्याची भाजी काय माहिती घरात आपल्याला कोणाला आवडत नाही. शेंगा आपल्या किती महाग असू द्या, काय नाही खाल्ल्या तरी चालेल. ट्रायपॉड घेते. तर शेंगा महाग असल्या तरी चालतंय, पण ते आज कधीतरी नाही खाल्ल्या तरी चालेल, पण घ्यायच्या तर त्या. हिरवा वाटाणा काय माहिती ते वास येतो काहीतरी वेगळा असा वास येतो त्याचा, त्यामुळे तो कधी कोणी असं पसंत नाही करत घरामध्ये. बाकीचं कडधान्य सगळं आणते मी. ही भाजी फक्त यासाठी, आम्हाला वेगळी बनवणार आहे, ती तुम्हाला दाखवते, कारण तिला वेळ लागणार आहे. पहिले त्याचं जेवण बनवून ठेवलं ना मग टेन्शन नाही. तर चला आता भाजी बनवते, नुसती बडबड चालली माझी. भाजी टाकायच्या अगोदर यशला पापड तळून घेते जरा, कारण हल्ली आता पापड चटणी नाही खात आहे, पापडच तळावं लागतंय. घरचे आणलेले आहे आजीने, पण नाही त्याला चालत घरचे पापड, विकतचेच लागतात त्याला. विकतचे एकदम पातळ असतात ना. कांदा टमाटा कापून घेतलाय, थोडासा लसूण घेतला. यश काही जास्त लसणाची भाजी खात नाही, थोडासाच घेतलाय. आता इथे मोहरी नाही, फक्त नावाला थोडेसे जिरे घालते फोडणीमध्ये. पापड तळून तेल राहिले, कांदा टाकते.
लसूण, कारण तेल तापलेलं होतं, लसूण नाही घातलाय. आता टमाटा आणि लसूण संगतीच घालणार आहे, कारण खूप तेल जास्त तापलेलं आहे, काळा होणार. कांदा परतलाय जवळजवळ, टमाटा घातलाय. त्यावरच मी आता भाजीच्या अंदाजाने मीठ घालणार आहे. मी वाटणाची बनवते, हे वाटण जे आहे आता एवढंसंच राहिले माझं, यामध्ये थोडंसं मीठ आहे, तर मी इथे थोडंसं कमी मीठ घालते भाजीला अंदाजाने. छोटा चमच्याभर टाकलाय, कमी असलं तरी चालून जाईल. कांदा टमाटा चांगला परतून घेते आता तेलामध्ये. कांदा टमाटा परततो तोपर्यंत मी हे पापड जरा पिशवीमध्ये भरून ठेवते. या चांगल्या माझ्या किराण्याच्या पिशव्या असतात, जे आता डीमार्टला वगैरे मी घेत गेलेली त्या सामानाच्या पिशव्या आहेत. पिशवीत घातले तर नरम होत नाही म्हणून यात ठेवते. काकडी आणि गाजर आपलं कापून खातोय, बीट वगैरे कापून द्यायला लागतं मला जेवणाबरोबर. आणि पापडाची चटणी नाही, आता फक्त तळलेले पापड खातो, आवडतात कधी कधी, असं थोडंसं चेंज करतोय. आता तव्यावर बऱ्यापैकी तेल निघाले बघा पापड, म्हणून याच्यावर ठेवले की आता चपात्या होणार आहेत. आता कांदा टमाटा परतलाय. कढीपत्ता काय मी झाडाचा आणला नाही, कारण छोटा छोटा आहे म्हणून नाही आणला, असू द्या. कोथिंबीर पण मी शेवटी घालणार आहे. थोडीशी आलं लसूण पेस्ट घालते फक्त, थोडीशी एकदम, कारण लसूण थो एकदम कमी म्हणून. थोडीशी हळद, चमचा जरा मोठा झाला इथे. ही आपली काश्मीरी पावडर एक चमचाभर घातली वाटणाची भाजी म्हणून. आणि आपलं हे घरचं लाल तिखट एक चमचा, धना पावडर अर्धा चमचा. आणि हे पाणी मी गरम करून ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी टाकते मसाला परतायला. वाटलेलं वाटण जे आहे यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, सफेद तीळ आणि कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्याच घालते मी. हे सगळं वाटलेलं आहे यामध्ये. आणि मीठ तेलमध्ये तेल टाकून परतून ठेवलेलं आहे चांगलं. आता हे व्यवस्थित तेलामध्ये मी परतून घेते. परतून घेत कोथिंबीर कापून ठेवली मी, त्यावर कोथिंबीर टाकते. आणि हा धुवून ठेवलेला वाटाणा, गॅस फास्ट केलाय.
आता हे जरा दोन मिनटं परतू तिथे, गॅस फास्ट केलाय मी. सुकी भाजी दिसते ना, ही जर कुठल्या ताईंना डब्याला एकदम सुकी भाजी द्यायची असेल ना तर वाटाणा थोडासा अगोदर तेल मीठ टाकून शिजवून घेतला आणि नुसतं कांदा टमाटा आणि वाटण घालून सुकं परतवलं ना तरी पण डब्याला अशी सुकी भाजी होईल. पण मला यशला भाताबरोबर बनवायची आहे म्हणून मी पाणी घालणार. आज मला ना ट्रायपॉड लावायला अडचण होती इथे. एकदम अशी सुकी पण कधीतरी बनवते मी, डाळ भाताबरोबर अशी सुकी भाजी बनवते, एकदम चांगली लागते खायला. बघा अशी, अजून मी पाणी नाही घातले त्यात. मसाला वाटाणा कांदा टमाटा सगळं छान असं परतून घेतलंय, पण कढईला लागू नाही दिलंय. सगळं मिक्स झालं ना, कारण हिरवा वाटाणा शिजायला बिलकुल वेळ लागत नाही याला, म्हणून चव उतरावं म्हणून चांगलं परतून घेतलंय मी इथे. आता त्यामध्ये बघा हे मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. मी तांब्याने पाणी ओतत नाही, माहिती तुम्हाला. ही अशी लपथपीत भाजी यशला अजून थोडंसं पाणी टाकणार आहे, खूपच घट्ट होणार आहे ही, कारण शिजायचं आहे अजून वाटाणा शिजणार आहेत. हे बघा एक तांब्यातून इतकं पाणी उरलंय. आता ही भाजी इकडे ठेवते मी ह्या गॅसवर आणि इकडे चपात्या करायला घेते, पण पहिला थोडासा किचन आवरते. गॅस कमी केलाय मी आता, कमी गॅसवर शिजू देणार. तर ताईंना आता माझं बाकीचं जे नॉर्मल जेवण होतं ते बनवून झालंय. वाटाण्याची भाजी तुम्हाला फोडणी दाखवलेली, चपात्या वगैरे सगळं काही झालंय. दाखवते यशला मी वाटाण्याची भाजी कशी बनवली ते. हे बघा यशसाठी, तर आम्हाला मी पहिलेच बोलले की दुसरी भाजी करणार आहेत मी. बघा अशी वाटाण्याची ही ग्रेव्ही भाजी, त्याला भात चपाती आणि ही दोन्ही टायमाला केलीत मी त्याला. आज संध्याकाळी मला जायचं आहे बाहेर. ही वाटाण्याची भाजी, काकडी आणि गाजर कापून ठेवलेत, हे पापड तळून ठेवलेत. तो आलाय आता जेवायला द्यायचं आहे मला त्याला. आणि आम्हाला बघा, आम्हाला दोन भाकरी बनवल्या आणि चपात्या, यासाठी चपात्या केल्या, आम्हाला भाकरी बनवल्या. तर आता दुसरी एक रेसिपी बनते, त्यासाठी हे बघा हे वाटण असं काढून ठेवलं आहे. आता मी कधीची तुम्हाला सांगते काय दुसरी एक भाजी बनवायची. भाजी काय तर गावी आपले शेंगोळे बनवतात ना, कुळथाच्या पिठाचे शेंगोळे बनवतात. तर मी कुळथाचं पीठ आहे ना दळून असं फ्रीजमध्ये ठेवते, पिशवीमध्ये, डबे ठेवायला जागा होत नाही. खूप पसार आहे माझ्या फ्रीजरमध्ये वरती, खूप गोंधळ आहे, चिंचा वगैरे, चण्याचं पीठ, काय काय रवा वगैरे. तर आता हे शेंगोळे बनवायचे आहेत, तर तुम्हाला त्यासाठी दाखवते मी काय काय घेतलं. हे कुळथाचं पीठ आहे जे तुम्हाला दाखवलं.
हे बघा, पोळपाट मी माझ्यासाठी ठेवला आहे, कारण शेंगोळे त्यावर मला ओळायचे. हे आपलं मी ग स्वतः दळून घेतलेलं आहे, सासूबाईने मला कुळीत दिलेले, गावी पण विकतच घेतलेले आहेत, आमच्याकडे होत नाही ते. यामध्ये कोणी कोणी गहू टाकतं दळायला, पण मी नाही टाकत, मी फक्तच कुळीत दळून आणते अशी. हे हे कुळदाचं पीठ आणि हे बघा, हे लाल आणि हिरवी मिरची दोन्ही मिक्स घेतली मी, चांगली लागते. लसूण घेतला आहे आणि घेणारे लसूण मोठा चमचा भरून जिरं घेतले, थोडेसे शेंगदाणे घेतले आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली मी. आणि लसूण आणि घेते, एवढा सोला आहे फ्रीजमधला आहे तो घेते. ते सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते, एकदम एकदम बारीक करायचं आहे. बारीक करून झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. वाटण मी असं बारीक करून घेतलं, एकदम एकदम बारीक केलं, सगळं सगळं एकत्र केलं, वेगळं वेगळं काही वाटलेलं नाही आहे. आता हे वाटण यामध्ये टाकते, हे बघा. आणि हे थोडंसं ठेवलं मी फोडणीमध्ये घालायला, हे थोडंसं तेलाची फोडणी जेव्हा देणार आहे त्यात घालणार आहे. आता इथे मीठ घेते, आपल्याला किती अंदाजाने पाहिजे तसं मीठ. छोटे चमचे दोन चमचे मी इथं घेतले पीठ भिजवताना, आणि बाकीचं काही मी जेव्हा हे घेणार आहेत उकळीमध्ये टाकायचे तेव्हा टाकणार आहे मीठ. हे बघा, हे फक्त कुळदाचं पीठ आहे ना, हे चाळून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. कोणी कोणी यात गव्हाचं पीठ पण घालतं, पण गव्हाच्या पिठाने काय होतं लवकर शिजत नाही शेंगोळे. पाहिजे असलं थोडंसं टाकू पण शकतात, पण शिजायला लई प्रॉब्लेम करतात ते. आता ह्याच वाटणाच्या याच्यामध्ये हे पीठ भिजून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं असं कडक मळून घ्यायचं आहे. हिरवी मिरची कोथिंबीर वगैरे असं घातलं ना मस्त छान कलर येतो एकदम भारी. वाटलं तर वरतून पाणी घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण घट्टच ठेवायचं आहे. हळद लाल तिखट कुठंच नाही घालायचं आहे. आता मी एकदम चांगला असा कडक गोळा मळून घेते याचा, आणि मग जेव्हा फोडणी देईल तेव्हा तुम्हाला मी दाखवते. हे बघा, असं पीठ भिजून ठेवलंय, असं कडक, चपातीपेक्षाही कडक, कारण हे पोळपाटावर आपल्याला एक एक असे करायचे, कडक आहे ते. हे ठेवलंय बाजूला आणि ते कुकरला लावणार डायरेक्ट टोपात बनवतात, पण मी कुकरलाच लावते. तेल थोडं इथं जास्त घातलं आणि हे वाटणं तुम्ही थोडंसं ठेवलेलं हे तेलामध्ये परतायचं जरा असं. कोथिंबीर वाटायला पण घातली आणि थोडीशी परतायची पण. हे चांगलं तेलामध्ये परतून घेतले वाटण एकदम असं, आणि त्यामध्ये आता पाणी ओतायचंय. एकदम मस्त परतलंय. ताईला खोकला यायला लागला, पळाले बाहेर.
आता हे दोन तांबे तरी पाणी घेतलंय मी यात. मळतानी पण मीठ घेतलेलं आहे. इथे पण मी तिथे दोन चम्मच घेतले छोटे, आणि इथे इथे छोटे दोन चम्मच घेतले. म्हणजे तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, मी माझ्या हिशोबाने घेतलंय किती तिखट कसं काय. आता याला उकळी येते, वरतून काही पण झाकण ठेवू शकता. मी फक्त असं ठेवून दिलंय, लावलेलं नाही बघा, इथे लावलेलं नाही, नुसतं असं ठेवून दिलंय मी इथे. जर अडकलं तर कुकर उडण्याची शक्यता असते, नुसतं असंच ठेवलंय वरती बघा, पॅक नाही केलं. तेल लावून घेते जरा, आणि हे पीठ असं पोळपाटावर जरा मळून घ्यायचं थोडंसं. तर हे एवढं पीठ असं मी बाजूला काढून ठेवलं, हे मला नंतरच्या लागलं ते सांगते मी तुम्हाला. हे बाजूला काढून ठेवले. सगळे असे शेंगोळे असे पोळपाटावर असे वळून घ्यायचे. मी बारीकच ओळते, जास्त जाड करत नाही. तर बघा आता सगळे असे करून घेणार, दाखवते मी तुम्हाला, थोडेसे करून दाखवते, बाकीचे मग एकदम झाल्यावर. आता हे असे आहेत, हे सगळे मी असे करून घेते, तोपर्यंत पाण्याला उकळी येते. बघा अजून आलेली नाहीये, पाणी उकळी येऊपर्यंत मी हे सगळे करून घेते. पाण्याला उकळी आली एकदम मस्त, मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे यामध्ये. आणि हे सगळे माझे असे वळून झाले. कोणी कोणी वेगवेगळ्या आकाराचे करतात बरं का, हे बघा असे मी बऱ्याच याच्यामध्ये बघितले असे करतात, पण आमच्याकडे नाही करत. आमच्याकडे असे सरळचे सरळ असतात, हे असे नाही करत. तर आता हे उकळीमध्ये असे टाकून द्यायचे सगळे, कसे पण टाकले तर काही प्रॉब्लेम होत नाही, चिकटत नाही ते, कसे टाकू शकतो. आणि तुटले तरी काही नाही, तोडूनच खाणार आहे आपण. आता हे लगेच हलवायचे नाही असे, हे असेच राहू द्यायचे जरा वेळ. जरा हे टाकल्यानंतर पाणी थंड होतं ना, जरा एक याला थोडीशी उकळी येऊ द्यायची, जरा दोन मिनिटासाठी असेच ठेवायचे ते. आणि नंतर मग कुकरला झाकण लावणार आहे, जरा उकळू द्यायला. कर बंद. हे बघा आता अशी उकळी आलेली वरती, कारण एकदम आपण त्यात लगेच उलात न घातलं ना तुटणार. आणि असे जरा थोडेसे पाण्यामध्ये झाले ना तर तुटत नाही. लक्षात ठेवा, याच्यामध्ये पाणी कमी असलं तरी चालेल. कुकरचं झाकण लावायला काय यात शेंगदाणे वरती जायची शक्यता असते. कोणाला पाहिजे टोपात शिजवा किंवा कोणी असे वरती कुकर झाकण ठेवून शिजवले तरी चालेल, पण मी झाकण लावणार आहे, कारण याचे म्हणजे मी नाही जाऊ देणार वरती, बारीक गॅस ठेवणार याला.
आता याच्या कमीत कमी पाच शिट्ट्या तरी मी करणार, चांगले मऊ शिजले पाहिजे. याच्या पाच शिट्ट्या करणार आहे. आणि हे पीठ जे ठेवलंय याच्यानंतर सांगते काय करते. याच्या बारीक गॅसवर शिट्ट्या करून घेते, एकदम फायनलला भेटते आता तुम्हाला मी. आता बघा हे कुकर लावलेला मी सात ते आठ शिट्ट्या तरी मी केल्यात. थोडंसं आलं शिट्टीतून वरती, सगळं नाही आहे कारण शेंगदाण्याचा प्रकार असतो ना. हे बघा असे हे शेंगोळ्यात शिजले, पाणी पण आहे, कमी पण नाही पडलंय. आणि कसे शिजले ते पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा बरोबर शिजलेत एकदम. तर आता त्याचं पुन्हा काय करायचंय, पुन्हा एकदा गॅस पेटवते. आणि हे जे पीठ ठेवलेलं ना मी, बघा इथं मी गरम पाणी करून ठेवलंय. हां, हे गरम पाणी पुन्हा टाकायचंय मला. हे जे पीठ ठेवलेलं आहे यामध्ये असं थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक मिक्स करायचं आहे, असं गुठळ्या नाही राहू द्यायच्या, कारण घट्टपणा येण्यासाठी हे पीठच यात असं मिक्स करून टाकायला लागतं. आता हे पूर्ण बारीक करून घेते मी एकदम. हे बघा ते पीठ एकदम असं करून घेतलं मी पूर्ण पाण्यामध्ये विरघळून. जरा चिकट असतं ना, लवकर बारीक नाही होत, पण हे गरमच पाणी घेतलं मी, यात टाकायचं. हे गरम पाणी करून ठेवलंय पुन्हा मी, आणि छान लागतो प्यायला. शेंगदाणे मी टाकले, पण कोणा कोणाला जर नसेल पाहिजे तर कोणी नाही टाकले तरी चालतंय, पण आमच्याकडे टाकतात. थोडंसं त्याला चव येण्यासाठी थोडेसे शेंगदाणे टाकले जातात. काय पण हे केलं तरी तुटत नाही बिलकुल, कारण हे नंतर घट्ट होत चालणार आहे. आता आणि मी थोडं पाणी टाकते, एवढे होणार होते म्हणून मी मीठ जरा जास्त घेतलेलं, कारण अंदाज कळतो ना. हे हे शेंगोळे खाल्ल्यापेक्षा जरा रस्सा खूप छान लागतो प्यायला, आणि बाजरीच्या भाकरीबरोबर भारी लागतं खायला. बघा आता याला मी एक अशी न झाकण ठेवता उकळी आणते एक जरा. आता दोन मिनटं असे उकळू दे जरा, आणि मग नंतर दाखवते. बंद केलाय आणि मस्त पाच मिनिट तरी असं गॅसवर चांगले असे फास्ट गॅसवर उकळू दिलेत मी. कसले भारी झालेत एकदम मस्त झालेत हे आपले शेंगोळे तयार. ठीक आहे, तर आता मी जेवायला वाढते सगळ्यांना, कारण हे गरम गरम दीदीला खूप आवडतात. कांदा वगैरे घेऊन ओले कांदे मी भाजीचे काढलेले, त्याचे ओले कांदे कापून देते आणि दीदीला आणि ताई ताईला थांबवले जेवायला. <laughs> आता आम्ही सगळे एकत्र जेवतोय. यशला चालत नाही, यशचं आपलं जेवण वगैरे सगळं झालंय, त्याला नाही असं काही चालत. त्याला वाटाण्याची भाजी, चपाती, भात सगळं दिलंय. ठीक आहे, आता आम्ही खातो, तुम्ही पण बनवा, कसे होतात ते मला सांगा. छानच होत आहे, आम्हाला तर आवडतं, तुम्हाला पण नक्की आवडेल, करून बघा. फक्त शेंगदाणे ऑप्शन आहे, कोणाला टाकायचे टाका, कोणाला नाही पाहिजे नका टाकू, कारण त्याने ना वरती येतं, झाकण लावल्यावरती येतं. आणि कोणाला पाहिजे तर टोपामध्ये पण बनवू शकतो आपण, किंवा कुकरमध्ये टाकायच्या वरतून ताट झाकण ठेवलं तरी चालतंय, पण मी आपली झाकण लावून बनवते, पटकन होतात, शॉर्टकटमध्ये होतात म्हणून.
तो वाढते जेवायला आता यांना. तर चला आता या व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.